पिक विमा वितरण्याचा जीआर आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात पण झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देणाऱ्या पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. दोन हजार चोवीस मधील उर्वरित खर्च तसेच दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामासाठी सुधारित पीक विमा योजनेसंदर्भातील तीन महत्त्वाचे शासन निर्णय जीआर निर्गमित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या निर्णयामुळे एकूण दोनशे पंच्याहत्तर कोटीपेक्षा अधिक रक्कम राज्य शासन व शेतकऱ्यांच्या वाटेच्या योजने योगदानातून विमा कंपन्यांना वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस निधी वितरण्यास मंजुरी. शासन निर्णय रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार सात पाच कोटी रुपये विमा कंपन्यांना वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये नऊ विमा कंपन्यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांच्या सहभागाचा पंधरा पॉईंट एकोणसाठ कोटी रुपयांचा हिस्सा देखील मंजूर करण्यात आलेला आहे. विशेष नांदेड, सोलापूर, परभणी यासारख्या जिल्ह्यांमध्ये झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर या या निधीमुळे विमा लाभाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळण्याची शक्यता आहे. ही योजना एक रुपयात पीक विमा या संकल्पनेतून राबवण्यात आलेली आहे. पीक विमा दोन हजार चोवीस खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस सुधारित योजनेसाठी पहिला हप्ता खरीप दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामात राबवण्यात येण्या येणाऱ्या सुधारित पीक विमा योजनेसाठी राज्य शासनाने एक पॉईंट पाचशे तीस कोटी रुपयांचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे. या योजनेसाठी भारता भारतीय कृषी विमा कंपन्या आणि I C I C यांची निवड करण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीसचा शुल्लक निधीही वितरित. या तिन्ही शासन निर्णय नि निर्णयानंतर दोन हजार चोवीसमधील उर्वरित निधी म्हणजे शासनाचा दोनशे साठ कोटी रुपये आणि शेतकऱ्यांचा पंधरा पॉईंट साठ कोटी रुपयांचा हिस्सा देखील विमा कंपन्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे आधी मंजूर झालेला पण प्रलंबित निधीच्या अडचणी दूर होतील आणि शेतकऱ्यांना वेळेत विमा लाभ प्राप्त होईल. विमा पिक विमा दोन हजार चोवीस शेतकऱ्यांना दिलासा. पिक विमा दोन हजार चोवीस राज्य शासनाच्या या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, विमा भरण्यासाठी वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकरच रक्कम जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुधारित पीक विमा योजनेमुळे खरीप दोन हजार पंचवीससाठी पारदर्शक, विश्वासार्ह आणि वेळेवर मदत पुरवणारी यंत्रणा उभी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.